भगवा महाराष्ट्राचा.
गावागावात सापडते, पण शेतकरी आत्महत्या केल्यानंतर साधा निषेधही करत नाही. असे डरपोक गावागावात पैदा झालेले आहे. नेता मेला तर गावात बोर्ड लागतं, एवढे मोठे बोर्ड लावतो आपण. एक एक पाऊल टाकताना विचार करा. याचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे ते आहे मतदान. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना सांगितलं, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव. मी एक कवळं जोडलं त्याला, मत राजकारणी देव त्याला मताचं भेव. हे सगळे एका ठिकाणी घेऊ शकतो. असाल जागा होणार का नाही होणार? काय आवाज आला? काय प्रेम प्रकरण आहे का? हो हो करून आले. अरे जागा होणार. जर आमची अवस्था आहे भाऊ, मतदान मुद्द्यावर झालं पाहिजे. मग काय म्हटलं होतं, लढाई जात और धर्म की नहीं है, अर्थभेद की लढाई है, पैसों की लढाई है. आम्ही लढलो ते लढाई. 600 रुपये महिना होता दिव्यांगाला, ज्याच्यासाठी कोणीच लढत नव्हते, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, हे आम्ही पाहतो या लोकांसाठी रान केलं बच्चू कडून. प्रत्येक विधानसभेचं प्रत्येक भाषण ऐकून पहा, त्याचा शेवट आणि सुरुवात दिव्यांगाची केली बच्चू कडून. 600 रुपयाचा महिना 1000 रुपये केला, हजाराचा 1500 केला आणि आता 2500 केला. हे पैशाची लढाई जिंकलो आम्ही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचं मतदान जास्त नाही, आम्हाला माहित आहे. एका गावात 10-15 मतं असतात, साधा ग्रामपंचायत सदस्य निवडून येऊ शकत नाही, तरी त्याची राजकीय ताकद जरी कमी असले तरी बच्चू कडून त्याचं लढणं थांबवलं नाही.